गड आला पण सिंह गेला. होय, तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या विवाहाचं आमंत्रण देण्यासाठी छत्रपतींकडे गेले होते. त्यावेळेला समजतं की छत्रपती अशा एका मोहिमेचं आयोजन करत आहेत ज्याच्यावर छत्रपती स्वतः जाण्यासाठी विचार करत आहेत. ज्यावेळेला ही खबर तानाजी मालुसरेंच्या कानावर पडते त्यावेळेला तानाजी मालुसरे स्वतःला एक प्रश्न विचारतात की जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत राजांनी युद्ध करणं योग्य आहे का? त्यांचा मुलगा ज्याचं लग्न असतं ते लग्न सोडून तानाजी मालुसरे शिवरायांना बोलतात, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. स्वतःच्या पोटच्या गोळ्याचं लग्न सोडून जो मावळा किल्ला घेण्यासाठी जातो, जो जातो तो परत येत नाही. काय देशभक्ती होती ती, काय मावळे होते ते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी मोहीम आखली होती ही मोहीम खूप जास्त जोखमीची होती आणि हे ऐऱ्या गैऱ्याच्या हातात देऊन चालणारी नव्हती. त्यावेळेला एक एक असा एक सरदार उभा राहतो आणि बोलतो की राज म्या म्या जाणार, आधी लगीन कोंढाण्याचं लावणार आणि मग म्या लग्न माझ्या रायबाचं लावणार. अशा टायमिंगला तानाजी मालुसरे कोंढाणा घेण्यासाठी जातात. कोंढाणा घेण्यासाठी जाता जाता ते उदयभान राठोड नावाच्या एका हरामी माणसासोबत युद्ध करतात. या कोंढाण्यावर युद्ध करताना त्यांना त्यांचा हात गमवावा लागतो. हाताला जी ढाल गुंडाळलेली असते ती ढाल तुटून पडते. हा ढाल तुटून पडल्यानंतर ते हाताला शाल गुंडाळतात. शाल गुंडाळल्यानंतर ज्या तलवारीचा वार होता तो त्या शालेवर घेतात आणि तो शाल तलवारीचा वार झेलत झेलत ते कोंढाणा जिंकतात. उदयभान राठोड याला ते धा मारतात, बेकार मारतात, कुत्र्यासारखा मारतात आणि त्याच्यानंतर ते स्वतः धारातीर्थ पडतात. झेली तो वार, वार बघा तलवार, तानाजी मालुसरे. ज्या वेळेला तानाजी मालुसरे धारातीर्थ पडतात त्यावेळेला आपले मराठे, आपले मावळे हे बघून पळून जाऊ लागतात. हे पळून जाऊ लागतात. ज्या वेळेला किल्ला घेण्यासाठी फक्त काही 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 एकदम थोड्याशा प्रकारची गरज असते मावळ्यांच्या लढाईची, त्यावेळेला मावळे आपले पळ काढतात. तर त्यावेळेला शेलार मामा नावांचा एक शूरवीर आडवा जातो मावळ्यांना आणि बोलतो, एकतर लढा नाहीतर उड्या टाकून मरा. सगळे दोर कापतात. तर त्यावेळेला मावळे फक्त लढण्यासाठी पुढे येतात आणि तो किल्ला सर करतात. ज्या वेळेला किल्ला पूर्णपणे घेतला जातो त्याच्यानंतर किल्ल्यावरती एक प्रकारची गंज पेटवली जाते आणि गंज पेटवल्यानंतर ती छत्रपती शिवरायांना दिसते. ज्या एक आयडेंटिफिकेशन असतं की छत्रपती शिवाजी महाराजांना हे समजतं की आता कोंढाणा आपला झाला. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज कोंढाण्यावर जातात त्यावेळेला बोलतात, तान्हा कुठे आहे, माझा तान्हा कुठे आहे? पण तान्हाजी वीरगतीला प्राप्त झालेले असतात. यावेळेला महाराजांच्या तोंडून आपसूक काही शब्द निघतात. ते शब्द म्हणजे गड आला पण माझा सिंह गेला.